तर मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे की सध्या मालिकेमध्ये सत्याने मंजूला आता किडनॅप केलेलं आहे आणि हे कुणालाच माहीत नाही. तर आता मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतंय, मंजूच्या आईला आता खूप टेन्शन आलेलं असतं, कारण मंजू अजून सापडलेली नसते आणि गुंडांनी फोन करून मंजूला आम्ही किडनॅप केलेलं आहे असं मंजूच्या आईला कळवलेलं असतं. तर आता मंजूची आई पोलीस स्टेशनमध्ये आलेली असते, तेव्हा ती आता खूपच रडत असते. तर आता जाधव साहेब मंजूच्या आईला विचारत असतात की नेमकं काय झालं आहे आणि तुम्ही असं का रडत आहात? तेव्हा मंजूची आई जाधव साहेबांना सांगू लागते की मंजूला गुंडांनी किडनॅप केलेलं आहे आणि आम्हाला त्या गुंडांचा फोन आला होता आणि त्यांनी आम्हाला धमकीसुद्धा दिलेली आहे की पोलिसांना हे सगळं सांगायचं नाही म्हणून. त्यानंतर पुढे आपण पाहतोय मंजूला आता शुद्ध आलेली असते आणि तिच्यासमोर सत्या आणि बलमा उभे असतात. तर आता मंजू सत्याला विचारते की सत्या, तू मला इथे का आणला आहेस? तू मला मारून टाकणार आहेस का? त्यावर सत्या म्हणत असतो, हे बघा वाघमारे, तुम्ही जोपर्यंत मला होकार देत नाही ना तोपर्यंत मी तुम्हाला इथून बाहेर सोडणार नाही. तर इकडे मंजू आता म्हणत असते, तू मला मारून टाकलं ना तरीही मी तुला होकार देणार नाही. तर मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू मालिकेचे येणारी पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.